अकोल्यात तीन कलांचा अनोखा मिलाप पाहायला मिळाला. यावेळी निमित्त होतं आम्ही अकोलेकर या सामाजिक संघटनेनं आयोजित केलेला एक हटके कार्यक्रम. या संघटनेनं शाडू मातीपासून गणपती बनवण्याचं प्रशिक्षण शहरातील I M A हॉलमध्ये आयोजित केलं होतं. यावेळी शहरातील मूर्तिकार शरद कोकाटे यांनी शाडू मातीपासून गणेशाचं रूप साकारलं. सोबत होती बासरीवादक आशिष उमाळे यांच्या बासरीच्या जादुई सुरांची. त्याचवेळी चित्रकार अमर देशमुख यांनी कॅनव्हासवर नैसर्गिक रंगांपासून गणेशाची सुंदर चित्र साकारली. त्यामुळे या सभागृहात तीन कलांचा अनोखा मिलाफ पाहायला मिळाला आहे. यामध्ये मूर्तिकला, चित्रकला आणि सुरांच्या या अनोख्या मिलाफामुळे सभागृहातील वातावरण चांगलंच भारून गेलं होतं.
जे कलाकार आहेत अकोल्यामधले, त्यांची कला पूर्ण अकोल्याला तर माहिती व्हावी पण महाराष्ट्रातसुद्धा जावी, यामुळे आम्ही अकोलेकरद्वारा हे आयोजन करण्यात आलं आहे. हा कलेचा त्रिवेणी संगम आहे, कलाविष्कार आहे. कदाचित महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असेल ज्यामध्ये मूर्तिकला, चित्रकला आणि बासरीवादन अशा तीन कलांचा त्रिवेणी संगम आम्ही अकोलेकरांनी उपलब्ध करून दिलेला आहे.